Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news.
Sawant, ward number 4मधून उभारलेला आहे. आता मी आंबेडकरमध्ये माझा प्रचार चालू आहे. तर मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की मी पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये उभारलो आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण घेऊन उभारलो आहे आणि त्या ताकदीनंच इथं मी निवडणूक लढवायचा प्रयत्न करायला लागलो आहे. तर ज्या आत्ता प्रभागामध्ये किंवा ज्या जतमध्ये ज्या एकमेव बाबा माणसाने निधी दिलेला आहे, ते आपले एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो निधी इथं मी पूर्ण तुम्हाला सगळ्या जताशहर माहितीच आहे, पाण्यापुरवठा असू दे, लाडकी बहीण असू दे. आता जास्तीत जास्त नगरविकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळं जास्तीत जास्त निधी कसा आणून प्रभागाचा कसा विकास करता येईल हे मी बघण्याचा प्रयत्न करायला लागलो आहे. तुम्ही जर मला निवडून दिला तर भरघोस निधी आणून वार्डाचा आणि जतचा विकास करण्यास मी कटिबद्ध आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जनतेने मला आशीर्वाद द्यावा.
नंबर 4मधून नगरसेविकेसाठी उभी आहे आणि मी सगळ्या लाडक्या बहिणीला आवाहन करते की लाडक्या भावासाठी, लाडक्या भावाच्या पक्षासाठी तुम्ही भरभरून आम्हाला मत देऊन विजय करावे.
बोला की.